Preview, preview.
एकीकडे लोप पावत चाललेल्या sambal वाद्य, जे आमच्या खानदेशामध्ये सनई वाद्य म्हणतो, असे लोप पाव पावत चाललेलं हे स- sambal वाद्य दुसरीकडे तरुणींना भुरळ घालतंय की काय, म्हणून आज पुणे येथे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या बावीसव्या रा- राज्य अधिवेशनाच्या निमित्ताने दुपार सत्रामध्ये एका तरुणीने सुंदर या ठिकाणी sambal वाद्य या ठिकाणी वाजवून तरुणांची वाहवा मिळवली. नेमकं ही तरुणी कोण, या तरुणीला नेमकं ही sambal वाजण्याची कला कशी अवगत झाली, म्हणून आप, आज आपण तिच्याशी थोडी चर्चा करूया. मॅडम नमस्कार, आपलं काय नाव,
माझं नाव मोहिनी किशोर भुसे.
आपण कुठून?
मी नाशिकचे, प्रॉपर वडांगले माझं गाव.
बरं. आपल्याला या वाद्याची भुरळ कशी पडली?
ऍक्च्युली मी जेव्हा शाळेत होती इयत्ता सातवीमध्ये, तेव्हा एका मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या वैयक्तिक वाद्यवादन या स्पर्धेसाठी म्हणून मी sambal शिकली होती. पण मला पूर्वीपासून sambal किंवा इतरत्र वाद्यांची, मुळात संगीताची आवड होती. सो मग ते मला माझे गुरुजी आदरणीय गणेश टोकपांडे सर यांनी मला महिनाभर sambal शिकवलं आणि त्यापुढे माझा संबळमय प्रवास सुरू झाला.
आ, नेमकं मी मला आवड झाली आणि आवडच्या माध्यमातून मी प्रशिक्षण घेतलं आणि मला ते sambal वाजण्याची कला अवगत झाल्याचं या ठिकाणी अ, मॅडमांनी सांगितलं. अ, मला एक सांगा की हे sambal वाजताना किंवा मग तुम्ही हा कार्यक्रम अशा पद्धतीने घेत असताना नेमक्या जे तरुण आपल्याकडे ते तुमच्या वाद्याकडे ते आकर्षित होतात ते पाहून काय नेमकं मनात असं वाटतं की का आपण तरुणी म्हणून वाचतो पण तरुण तरुण का वाजत नाही किंवा तरुण या अं, आवडकडे का जात नाही, काय वाटतं आपल्या मनाला, काय सांगा?
ऍक्च्युली sambal जे वाद्य आहे ना, ते गोंधळ ह्या विधी नाट्यामध्ये वाजलं जातं आणि गोंधळाचं बलस्थान जे आहे ते आहे sambal, बलस्थान वाद्य. परंतु गोंधळ काहीतरी आपल्याला लिमिटेड लोक आहेत, म्हणजे एक एक विशिष्ट प्रकारचा समाज, आपण त्यांना गोंधळी बोलतो, असे जे रिस्पेक्टेड सगळे गोंधळी लोक आहेत हे लोक सादर करतात, त्याच्यामुळे ती त्यांच्यापर्यंत सीमित राहिली आहे. परंतु जर हिचा प्रचार प्रसार झाला तर आपल्या आपली संस्कृती तर टिकणार आहेच, परंतु जे काही आलं आहे डीजे वगैरे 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 ते आहेच एकीकडे, पण ध्वनी आहे किंवा याचा बाज आहे तो एक मनाला भुरळ घालतो किंवा अट्रॅक्ट करतो तो लोकांना. सो हे आहे ते पारंपरिक या.
हे पारंपरिक वाद्य आहे, परंतु ते पर- प्रत्येकाला अवगत नसतं आणि ही कला मी शिकलो शिकली आणि हे तिचे अं, मला जे शिकलेले जे गुण आहेत ते मी आज लोकांना दाखवते, असं या ठिकाणी आपल्याला अं, महाराष्ट्र लाईव्हशी बोलताना मॅडम यांनी सांगितलं. धन्यवाद मॅडम, thank you.
Ticket दाखवलं होतं, तुम्ही उशीर आलो.
नाही नाही.